श्री स्वामी समर्थ. नियमितपणे केलेल्या एखाद्या कृतीला सवय म्हटले जाते. माणसाला अनेक सवयी असतात. बोलण्यातून, वागण्यातून त्या प्रतिबिंबित होत असतात. सवयी चांगल्या वाईट या दोन्ही विभागात मोडतात. चांगल्या सवयीचे कौतुक केले जाते, त्या आचरणाचा सल्ला दिला जातो, तर काही वेळा त्या आदर्श मानल्या जातात. दुसरीकडे वाईट सवयी टाळण्याचा सल्ला दिला जातो. माणसाला होत असलेला फायदा, लाभ, नुकसान, संस्कृती, परंपरा, प्रथा, चालीरीती, सामाजिक तत्व, विचार, आचार अशा काही परिणामावरून एखादी सवय चांगली किंवा वाईट ठरत असते. कोणतीही सवय कायम राहतेच असे नाही. काळानुरूप त्यात बदल होत असतात. किंबहुना चांगल्या वाईटाच्या ठोकताळ्याप्रमाणे माणूस त्या बदलत असतो. काही सवयीमुळे आपला फायदा होत असतो, तर काही सवयीमुळे तोटा. काही सवयी समाजासाठी चांगल्या असतात, तर काही सवयी समाज विघातक ठरू शकतात. कौटुंबिक आणि सामाजिक सवयीवरून आपले व्यक्तिमत्व पडताळले जात असते. मात्र आपल्या सवयीवरून आपल्या कुंडलीतील ग्रहदोषाचा आपल्याला अंदाज लावता येऊ लागतो. ज्योतिषशास्त्रात याबाबत सांगण्यात आले आहे. चला तर मग जाणून घेऊया आपल्या सवयीचे परिणाम आपल्या मनावर, विचारांवर, आरोग्यावर होत असतात. काही व्यक्ती वारंवार आजारी पडत असतात. अशा वेळी त्यांच्या सवयीवर लक्ष दिले जाते. सवयी बदलल्यामुळे काही गोष्टी साध्य होऊ शकतात. त्याचा आरोग्यावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. यावर ज्योतिषशास्त्रही भर देते. काही सवयी माणसे स्वतःला लावून घेत असतात, तर काही सवयी कुंडलीतील ग्रहामुळे आपोआप माणसाला जडत असतात असे सांगितले जाते. मात्र याकडे योग्य प्रकारे लक्ष दिल्यास, त्यात सुधारणा केल्यास आपल्याला सकारात्मक फायदा मिळू शकतो असे मानले जाते. डोके खाजवण्याची सवय. काही जण अचानक डोके खाजवतात. काही जणांना डोके खाजवण्याची समस्या असते. अशी सवय शक्य तितक्या लवकर बदलण्याचा सल्ला दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार अशी सवय केतू ग्रहाच्या दशा असल्याचे संकेत देते. केतू ग्रहाच्या दशेमुळे न्यायालयीन खटले, विनाकारण वादविवाद, दाम्पत्य जीवनातील वाढत्या कुरबुरी, असाध्य रोगांच्या समस्या निर्माण होऊ शकतात. यावर उपाय करण्यासाठी तज्ज्ञाने मार्गदर्शक घेऊन कृती करावी. अनेकदा केतू ग्रहाची शांती करण्याचा सल्ला दिला जातो. दोन. येता जाता खाण्याची सवय. अनेकांना येता जाता काही ना काही खाण्याची सवय असते. काही जण व्यवस्थापन करून त्या त्यावेळीच खातात. मात्र अचानक वेळी अवेळी खाण्याची सवय लागली तर सावध व्हावे लागले. ज्योतिषशास्त्रानुसार शनी आणि बुध ग्रहाचे अशुभ संकेत यातून मिळतात.
असे सांगितले जाते. शनी आणि बुध ग्रहाच्या दशेमुळे त्वचा संबंधीचे रोग, आजार, उद्योग व्यवसायात नुकसान, खोटे दोषारोप, नातेसंबंधातील दुरावा यासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. यावर उपाय करण्यासाठी तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घेणे हितकारक ठरेल. तीन. मध्ये बोलण्याची सवय. दोन व्यक्ती संभाषण करत असताना तिसऱ्या व्यक्तीने मध्ये मध्ये बोलू नये असा संकेत असतो. मात्र काही जणांना मध्ये मध्ये बोलण्याची सवय असते. ही सवय वाईट मानली जाते आणि ती बदलण्याची सल्ला प्रामुख्याने दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार या सवयीवरून चंद्रग्रहाची दशा असल्याचा संकेत मिळतो. चंद्रग्रहाच्या दशेमुळे झोप न येणे, विचारांवर नियंत्रण येते. शिवाय अपुऱ्या झोपेमुळे अनेक मानसिक आजार उद्भवण्याचा धोका असतो. ज्योतिषशास्त्रातील तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घेऊन यावर उपाय केले जाऊ शकतो असे सांगण्यात येते. चार. विस्मरणाची सवय. काही व्यक्तींना अनेक गोष्टीची माहिती नसते, माहिती असते मात्र ऐनवेळी त्यांना त्या लक्षात येत नाहीत. काही वेळेस विसरायला होते. अनेकांना विस्मरणाची सवय असते. वास्तविक विस्मरण हे सवयीमध्ये समाविष्ट करता येईल असे नाही, मात्र वारंवार किंवा नियमितपणे होत असल्यास त्याला विस्मरणाची सवय मानता येऊ शकते. एखादी गोष्ट माहिती असते मात्र नेमक्या वेळी आठवत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार विस्मरणाची सवय शुक्रग्रह दोषाचा संकेत देते. यामुळे यौन समस्या, कामेच्छा समाप्ती, पायदुखी, आतड्यासंदर्भातील समस्या उद्भवू शकतात. यावर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाप्रमाणे कृती करावी असा सल्ला दिला जातो. शनिदोषाची खूण. ज्या व्यक्तीला काहीही काम दिले तरी तो काम पूर्ण होण्याआधी कंटाळा करून सोडतो, नेहमी उशीर करतो, जबाबदारी टाळतो, अशा व्यक्तीच्या कुंडलीत शनीची पीडा असते. शनिदोष असलेल्या लोक अनेकदा जुन्या कपड्यामध्ये अस्ताव्यस्त राहतात आणि एकटेपणा पसंत करतात. उपाय: शनिवारी तेलाचा दिवा लावा, गरजूंना काळ्या वस्त्राचं दान करा. सूर्यदोषाची खूण. ज्यांना नेहमी राग पटकन येतो, अहंकार खूप असतो, दुसऱ्याचा सल्ला न ऐकण्याची वृत्ती असते, त्याच्या कुंडलीत सूर्य कमजोर किंवा पीडित असतो. अशा व्यक्तीच्या वडिलांशी किंवा वरिष्ठांशी वाद जास्त होतात. उपाय: रोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा आणि वडिलांचा आदर करा. चंद्रदोषाची खूण. ज्यांची मनस्थिती वारंवार बदलते, कधी आनंदी तर कधी दुःखी, झोप नीट लागत नाही, भीती आणि चिंता जास्त असते, हे सर्व चंद्रदोषाचे लक्षणे आहेत. अशा व्यक्तीची आईशी मतभेद होऊ शकतात. उपाय: आईला आनंदी ठेवा, चांदी धारण करा आणि सोमवारी उपवास करा.
मंगळ दोषाची खूण. ज्यांना नेहमी भांडण्याची सवय असते, आक्रमकपणे बोलतात, छोट्या गोष्टीवरून संतापतात, त्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ दोष असतो. मंगळ दोषामुळे विवाह आणि नातेसंबंधामध्ये अडचणी येतात. उपाय: हनुमान चालिसाचे दररोज पठण करा आणि मंगळवारी लाल वस्त्र दान करा. बुध दोषाची खूण. ज्यांना नेहमी विसरभोळेपणा असतो, बोलण्यात अडखळतात, गणित किंवा व्यवहारात चुका करतात, हे बुध दोषाचे लक्षण आहे. बुध कमजोर असला की व्यक्तीला शिक्षण आणि करिअरमध्ये अडचणी येतात. उपाय: हिरव्या कपड्याचा वापर करा, गणपतीची उपासना करा. गुरुदोषाची खूण. जे लोक ज्ञान असूनही त्याचा उपयोग करत नाहीत, चुकीच्या मार्गावर जातात, व्यसनाच्या आहारी जातात, ते गुरुदोषाचे बळी असतात. गुरुदोषामुळे लग्न उशिरा होते किंवा घरात सुख शांती राहत नाही. उपाय: गुरुवारी व्रत करा, पिवळे कपडे वापरा आणि ब्राह्मणाला अन्न द्या. शुक्रदोषाची खूण. ज्यांना ऐशोआरामाची आवड असते पण त्यांना कधीच समाधान मिळत नाही, संबंधामध्ये अस्थिरता येते, प्रेमसंबंध टिकत नाहीत, हे शुक्रदोषाचे लक्षण आहे. उपाय: शुक्रवारच्या दिवशी देवीची उपासना करा, दाम्पत्य जीवनात संयम ठेवा. राहू दोषाची खूण. नेहमी शं शंका घेणे, भ्रमित राहणे, व्यवस व्यसनात अडकणे, अचानक रागवणे हे राहूची पीडा सांगतात. राहू दोषामुळे अपयश, कोर्ट कचेरी, अचानक संकटे येतात. उपाय: राहू मंत्र जपा, काळे तीळ दान करा. केतू दोषाची खूण. ज्यांची एकाग्रता टिकत नाही, ध्यान बसत नाही, सतत गोंधळलेले असतात, हे केतूच्या पीडेचे चिन्ह आहे. केतू दोषामुळे व्यक्तीला मानसिक अशांती जास्त असते. उपाय: कुत्र्याला खाऊ द्या, गणेशाची उपासना करा. निष्कर्ष. मित्रांनो, आपण पाहिले की आपल्या साध्या दिसणाऱ्या रोजच्या सवयीमधून कुंडलीतील ग्रहदोष ओळखता येतो. हे दोष भीती दाखवण्यासाठी नसून स्वतःला सुधारण्यासाठी आणि योग्य उपाय करण्यासाठी आहेत. लक्षात ठेवा, ग्रहदोष आयुष्यभर अडथळा कर ठरत नाहीत, जर आपण योग्य मार्ग आणि उपाय अवलंबले तर. मैत्रिणींनो, तुम्हाला हे ज्ञान कसे वाटले? कोणत्या सवयी तुम्हाला स्वतःमध्ये जाणवल्या? उप या उपायापैकी कोणती कोणता तुम्ही सुरू करणार आहात ते कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.